अच्छा अच्छा. आपलं कशाचा त्रास होत होता तुम्हाला?
मूळव्याधीचा.
कधीपासून?
जवळजवळ मला तीस पस्तीस वर्ष होऊन गेली.
तीस पस्तीस वर्षापासून होऊन गेले, बरोबर.
हो हो.
अं, मी अ, क- कशामुळे तुम्हाला ते हे झालं?
म्हणजे मला बाळंतपणात उठायची ती.
अच्छा अच्छा. अजून काय काय त्रास होत होता मग मध्ये नेमकं काय त्रास होत होता?
म्हणजे माझी मूळव्याधीची म्हणजे रक्त पडायचं, सूज यायची आणि मग त्याच्यामुळे मला एक सारखी आग पडायची.
हा हा. हा हा. बरं, मग त्याच्यानंतर अजून काय वाढलं त्याच्यामध्ये?
मग मी काय करत त्याच्यापासून मग ते ऑपरेशनच करेन हो.
हा हा.
म्हणजे आपले ते कोणते बंगालचे लोक होते ना, हा बस तसेच मग करायचे.
हा, ते तर ऑपरेशन केलेले आहे तुम्ही समजा. हा हा हा.
आणि हा कम
कमल नयन बजाज.
कमल बजाजला पण केलं,
कमल नयन बजाजचं सव्वीसशे रुपयाचं इंजेक्शन घेतलं मी, तर एक बारा महिने बी निघून पडला मला.
घेतलेलं आहे. अच्छा अच्छा. आणि अजून तुम्हाला कोमावर कोंब होते का?
असे खेटून होते असे, म्हणजे असे चौकडून तीन होते, एक बारीक होता आणि दोन जाडे.
अच्छा. किती कोंब होते? बरं बरं. अजून त्याच्या हां.
तर ते बारीक होतं गळाला, जे दोन जाडे ते राहील.
बरं. हां. आणि अजून काही त्याच्यामध्ये जंतू वगैरे?
जंतू व्हायचे, मग ते छिद्र पडले होते ना त्या कोमाला, त्याच्यामध्ये मग ते जायचे बसायचे, मला समजायचं ना असे.
भरपूर होते, छिद्र पडले होते का? हा हा.
हां
आणि मग ते अ, कोंब समजा गळून पडायला लागले तर ते तुम्ही ऑपरेशन वगैरे ठरवलं होतं, बरोबर?
हां.
तुम्हाला औषधाचं कोणाकडनं कळालं माझं?
प्रदीप.
अच्छा, तुमच्या म्हणजे
मुला.
हा हं, हं.
मुलाकडनंच कळालं, बरोबर. आणि किती दिवस झाले औषध घेऊन तुम्हाला?
आता सतरा दिवस झाले आज.
सतरा सोळा सतरा.
सतरा दिवस झाले, बरोबर.
हा, सतरा दिवसात म्हणजे माझे पंधरा दिवसातच कोंब आला.
पंधरा दिवसातच कोंब गळाला.
हा,
आणि ते जंतू वगैरे होते म्हणे तुम्ही?
ते गेले, ते सात आठ दिवसातच सगळे गेलेले.
सात आठ दिवसात जंतू वगैरे सगळे पडून गेले.
हा, म्हणजे मला पुढे चालून अशी भीती वाटायची का मला कॅन्सर होतो का काय होतं, म्हणजे कित्येक जणाला असं ऐकू आलं ना, त्याच्यामुळे मग मी जास्त करून गडबडली होती.
हा. अच्छा अच्छा. हा हा. अच्छा अच्छा. पण मग आता कशी आहे तुमची तब्येत?
आता चांगली रूपात बाराने सुधारलीच रे मी.
म्हणजे पूर्ण क्लिअर झालं समजा, आता भीती वाटत नाही कशाची?
हा, आता हे नाही, आता हे औषध कालपासून मी मनानं चालू केलं.
मला चालू करून दिलं.
हा
म्हणजे आपलं पंधरा दिवसाचं दोन डोस असतात, बरोबर? म्हणजे पहिले तीन दिवस खायचं, पंधरा दिवस गॅप देऊन पुन्हा तीन दिवस खायचं.
हो हो. हा हा. तीन दिवस खायचे.
म्हणजे तुम्ही तीन दिवस औषध खाल्लं तर तीन दिवसातच पूर्णपणे क्लिअर झालं.
हो, आता पण आता ते घेतले आणि कालच्या नाचच्या, आता उद्याचाच दिवस.
उद्या दिवस आहे समजा.
हा, आणि बरोबर चारला घेते मी आणि पाच साडेपाच साडेपाचला गरम पाणी करून पिते, दीड गिलास.
मी हा आणि हम्म. मी तुम्ही मला भेटायला आले त्यावेळेस मी काय म्हटलं होतं तुम्हाला, किती दिवसात बरं असाल म्हणून तुम्ही?
तुम्ही म्हणे तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्ही बरं, मला तिसऱ्या दिवशीच फरक पडला.
तुम्हाला तुम्हाला तिसऱ्या दिवशीच फरक पडला पूर्णपणे.
हा हो,
ते जंतू वगैरे आता काही म्हणजे काहीच नाही अजिबात.
काहीच नाही.
बाथरूमला पहिल्यांदा जास्त वेळ जावं लागत होतं, आता किती वेळ जातात?
हा, नाही, पहिल्या बारी काय व्हायचं, मला उष्णता जराची लघवी कोंडायची.
लघवी पण कोंडायची. हा हा हा.
हा, तर जे आग व्हायची तर ते लघवी कोंडायची, जे जे आग थंडी पडायची मग मला लघवी व्हायची मग.
अच्छा अच्छा.
हा, तर आता काहीच नाही तसं.
आता क्लिअर आहे समजा.
हा, आता गेले असे संडासला का लगेच बसायचं आणि उठायचं.
म्हणजे एक एक दोन दोन मिनिटात तुम्ही पूर्णपणे क्लिअर होऊन जाता.
हा हो हा.
आता कशाचा त्रास नाही अजिबात.
नाही.
आणि म्हणजे सांगा बरं कशासाठी मला आता इथं त्यासाठी विचारतोय मी.
हो ना. हं, हं.
काहीच त्रास नाही, जेवण वगैरे आता वेळेवर भेटते.
नाही. हा हा.
तुम्ही फक्त आता तीन दिवसाचा औषधाचा तो पावर आहे तुमचा की तुम्ही पूर्णपणे क्लिअर झाले.
बर. हा.
आता तीन दिवस, आता हे तुमचा किती दिवस होता औषध खाण्याचा आजचा?
दुसरा दिवस.
आता दुसरा आहे.
दुसरा दुसरा डोस मधला दुसरा डोस पंधरा दिवसानंतरचा.
दुसरा, हा हा.
आता उद्याचा एक दिवस तुम्ही कशाला लावून औषध खाल्लं?
बर.
केळीला.
केळीला.
बरोबर. सकाळी किती वाजता खाल्लं?
अं, चारला खायची मी बरोबर चारला.
हम्म चार वाजता. कोमट पाणी कधी पित होते?
हा. अं, साडेपाचला, पाचला, पाच वाजून दहा मिनिटाला किंवा सव्वा पाच, साडेपाच लोक प्यायचे.
हो का? बर बर. आणि आता तुम्हाला कसं वाटतं एकदम सगळं?
आता एकदम लई फ्रेश आहे मी.
आता मनातून एकदम क्लिअर आहे की म्हणजे फक्त असंच म्हणताय?
हो, हा. हं. नाही, मा- माझे मला गुण पडा म्हणजे गुण पडाचं मी तुम्हाला काय मग सांगितलं.
एकदम क्लिअर. अच्छा अच्छा, पूर्णपणे क्लिअर झाला तुम्ही.
हा, मग हा, मी काय म्हणलं तुम्हाला, मला गुण पडा होतो, मी लय आशीर्वाद देईन, मला हे दुखणं मुक्त होतं.
मग आता आशीर्वाद देणार की नाही?
मला सांगायची लाज. मग आता एवढा आशीर्वाद तुम्हाला मी नाही सांगितलं का त्या दिवशी?
हा हा
मला फक्त म्हणजे गुण आला पाहिजे म्हणलं.
हा, बरं बरं, चालेल. मला आशीर्वाद द्या मग आता तुम्ही सगळ्यांना क्लिअर करावं म्हणून.
तुम्हाला लई चांगलं होऊन आशीर्वाद, कल्याण म्हणलं की तुमचं. हा, बरं, काहीच सांगता येत
लय बेकार त्रास राहते.
तुम्ही
नाही.
मी एक.
सांगता येत नाही तो त्रास म्हणजे.
मग.
बस बस, धन्यवाद.